जय हिंद. मी ब्रिगेडियर हेमंत महाजन. अ, आत्ताच डायरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशन्सची जी कॉन्फरन्स होती अ, ती संपली आणि त्यामध्ये त्यांना अनेक प्रश्न विचारण्यात आले. तर त्याच्यामधला एक महत्त्वाचा प्रश्न होता अ, की अ, आपल्या विमानांनी अ, जी पाकिस्तानची न्यूक्लिअर फॅसिलिटी होती पाकिस्तानमध्ये, अ, किराणा हिल वगैरे त्याचं नाव आहे, तर तिथे हल्ला केला होता का? त्याच्यामध्ये पाकिस्तानचं काही नुकसान झालं का? न्यूक्लिअर वेपन्सला काही डॅमेज झालं का? म्हणजे कारण अशा आता सोशल मीडियावरती बातम्या येत आहेत की जिथे आपण हल्ला केला तिथून रेडिओ ऍक्टिव्ह एमिशन्स ही यायला लागली आहेत. म्हणजे काय होतं, रेडिओ ऍक्टिव्ह एमिशन्स केव्हा येतात? जर काहीतरी न्यूक्लिअर मिसहॅप झाला असेल तर. आणि त्या दोन म्हणजे त्याच्यामध्ये दोन हे कंटिजन्सी असू शकतात. एक तर म्हणजे पाकिस्ताननी मुद्दाम एक न्यूक्लिअर बॉम्बचा स्फोट केला, छोटा टॅक्टिकल न्यूक्लिअर वेपन वगैरे, तर त्याच्यामुळे रेडिएशन येत असतील. किंवा दुसरं ऍक्सिडेंट, म्हणजे आपल्या विमानाने तिथे हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानच्या न्यूक्लिअर वेपनचा डॅमेज झालं आणि म्हणून रेडिओ ऍक्टिव्ह मटेरियल हे वरती येत आहे. अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत. आणि त्या बातम्या हे करण्याकरता पुष्कळ हे पण येत आहे की अनेक विमानं, खास तर अमेरिकेने त्यांच्याकडे असलेली तीन विमानं आहे ती पाठवलेली आहे त्या भागामध्ये रेडिएशन मॉनिटर करण्याकरता. आणि इतर सुद्धा अनेक काही देशांकडे जी विमानं असतात ती पण येत आहेत आणि बेरियम वगैरे नावाचे ते आयसोटोप घेऊन येतात, त्याच्यामुळे जिथे रेडिएशन होत असेल तिथे तुम्ही टाकता आणि ज्यामुळे रेडिएशनचा जो धोका असतो तो कमी होतो. रेडिएशन रेडिएशन म्हणजे काय आपल्याला कळायला पाहिजे, म्हणजे आणि न्यूक्लिअर बॉम्ब कसा स्फोट होतो याच्याविषयी सुद्धा आपल्याला कळायला पाहिजे. म्हणजे न्यूक्लिअर बॉम्बचा स्फोट आणि नॉर्मल बॉम्बचा स्फोट याच्यामध्ये काय होतं हा फरक मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. जर न्यूक्लिअर बॉम्ब स्फोट झाला तर प्रचंड प्रमाणामध्ये म्हणजे तिथे ते आग म्हणजे स्फोट झाला की प्रचंड प्रमाणामध्ये तिथे गरमी निर्माण होते. म्हणजे जे सूर्याचं जे टेम्परेचर असतं त्याच्यावर सुद्धा जास्त टेम्परेचर होतं, तर त्यामुळे त्या भागातली जी हवा असते एकदम वेगाने बाहेरच्या बाजूला जाते. याच्यामुळे काय होतं की जसं ज्याला आपण म्हणतो की हरिकेन, म्हणजे एक प्रचंड मोठं वादळ आलं आणि वादळामध्ये कसं सगळं भुईसपाट होऊन जातं तशी कारवाई होते. तर एक जिथे बॉम्ब स्फोट झाला आहे तिथून हवा जी जाते ती चारी दिशेला जाते आणि मध्ये जे जे काही येईल त्या सगळ्यांचं म्हणजे नुकसान होतं. आणि तसं झालं की पुन्हा मग तिथे मध्ये व्हॅक्यूम म्हणजे तिथे निर्वात भाग बनतो आणि मग पुन्हा दुसऱ्या दिशेने हरिकेन येतं, ज्यामुळे बिल्डिंग्स कोसळतात वगैरे, अशा प्रकारचं नुकसान होतं. आणि जे टेम्परेचर हजारो डिग्री सेंटीग्रेड म्हणजे सूर्यासारखं असतं त्याच्यामध्ये अनेक लोक जळून मरतात. आणि बॉम्बची जी कॅपॅसिटी असते फॉर्टी के टी म्हणजे फॉर्टी किलो टन, म्हणजे जर चाळीस टन जर तुम्ही ट्राय नायट्रोजन टोल्यून नावाचं जर स्फोटक वापरलं असेल तर जेवढी आग निर्माण होते तर तशा तसं स्फोटक क्षमता याच्यामध्ये असते. म्हणजे एक तर कॅज्युअलिटीज होतात आगीमुळे, कॅज्युअलिटीज होतात ज्या ब्लास्ट वेव्हमुळे, आणि तिसऱ्या ज्या कॅज्युअलिटीज होतात त्या होतात रेडिएशनमुळे. रेडिएशन म्हणजे काय, आपल्या सगळ्यांना एक्सरे माहिती असेल. आपण जेव्हा एक्सरे घेतो तर त्याचं थोडंसं रेडिएशन आपल्याला घ्यावं लागतं, तर ते नक्कीच असतं. तर त्याच्यामुळे आता म्हणजे रेडिएशन हा तिसरा प्रकार असतो. रेडिएशन मध्ये दोन प्रकार असतात. एक तर म्हणजे ज्याला म्हणतात की इमिजिएटली येणारं रेडिएशन, आणि दुसरं रेसिड्युअल, म्हणजे खूप वर्ष त्या भागात रेडिएशन येत असतं आणि त्या रेडिएशनमुळे तुम्हाला माणसं मरू शकतात, कॅन्सर होऊ शकतो, अशा प्रकारच्या हे असतं. तर पण आता म्हणजे हे तुम्हाला मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला की जर न्यूक्लिअर बॉम्ब जर फुटला तर कसं होऊ शकतं किंवा त्याची टेस्ट केली अंडरग्राऊंड. आता इथे सध्याच्या परिस्थितीमध्ये एक म्हणजे ब्लास्ट झाला असावा, भूकंप झाला असावा अशा प्रकारच्या माहिती येते, परंतु म्हणजे बाकी आग लागणं म्हणजे ज्याला टेम्परेचर हे होणं किंवा मोठे ब्लास्ट होणं हे काही दिसत नाहीये. तर त्याच्यामुळे अशी शक्यता नाकारता येणार नाही की त्यांची जी तिथे वेपन्स असतील तर ती डॅमेज झाली असतील आणि त्याच्यामुळे न्यूक्लिअर रेडिएशन जे आहे ते येत आहे. म्हणजे थोडक्यात आपण पाकिस्तानचं बऱ्यापैकी नुकसान केलं आहे. आणि अनेकांना, अनेक शंकासुरांना डाऊट होता की आपण हे जे सीज फायर होतं त्याला डोनाल्ड ट्रम्पनी म्हटलं तर ते सीज फायर आपण का, त्याला सीज फायरला आपण हो का म्हटलं? आपण सीज फायरला हो म्हटलं कारण अशा प्रकारचं काहीतरी झालं असावं अशा प्रकारची बातमी होती. आणि जर असं न्यूक्लिअर रेडिएशन येत असतील तर ते थांबवण्याची गरज असते. तर याच्यामुळे पाकिस्तानला प्रचंड मोठा धक्का बसलेला आहे, चीनला पण प्रचंड मोठा धक्का बसलेला आहे आणि जगाला सुद्धा कळालेलं आहे की आपली शस्त्र केवढी ॲक्युरेट आहेत मेक इन इंडियामध्ये, की हे Nuclear Weapons जी असतात ही अतिशय स्ट्रॉंग ठिकाणी ते ठेवलेली असतात. म्हणजे तिथे जरी तुम्ही बॉम्ब टाकला, रॉकेट जरी फायर केलं, मिसाईल जरी वापरलं तरी तिथे ती सेफ राहायला पाहिजे अशी त्यांची रचना असते. म्हणजे प्रचंड मोठ्या प्रमाणात कॉन्क्रीट तिथे ठेवलेलं असतं आणि जर हे कॉन्क्रीट तोडून आपलं जर मिसाईल आत गेलं तर आपण किती नेमका एम केला असावा याची आपल्याला कल्पना यावी. तर त्याच्यामध्ये जग सगळं घाबर म्हणजे घाबरलेलं आहे आणि पाकिस्तान तर अर्थातच प्रचंड घाबरलेलं आहे, कारण त्यांना म्हणजे अशा प्रकारचं काही ते झालं असावं. अर्थात ही सगळ्या ज्या गोष्टी जर आणि तरच्या आहेत, अजून कोणीही कन्फर्म केलं नाहीये, भारतीय सैन्याने कन्फर्म केलं नाहीये ना पाकिस्ताननी केलेलं आहे. आपण हे जे विश्लेषण देतो आहे हे केवळ जी माहिती पुढे येते आहे त्याच्यावर, की तिथे एवढी विमानं का येत आहेत, ते रेडिएशन का मॉनिटर करतायत, त्याच्यावर तिथे बोरॉन पावडर का टाकतायत, तर याच्यावरती आधारित असलेलं आपलं विश्लेषण आहे. म्हणजे पाकिस्तानला मोठा धक्का बसलेला आहे याच्याविषयी कोणाच्या मनात शंका नको. तर हे थोडक्यात विश्लेषण आहे. म्हणजे काहीतरी न्यूक्लिअर बॉम्ब फॅसिलिटीजना हिट झालं असावं, त्यांचं काही नुकसान झालं असावं, म्हणून हे रेडिएशन येत आहे आणि आता ते रेडिएशन कंट्रोल करण्याकरता उपाययोजना केल्या जातील. पण एवढं नक्की की या सगळ्यांमध्ये पाकिस्तानला एक अतिशय मोठा धक्का बसलेला आहे, हे अगदी क्लिअर आहे. तर हे अर्थात आपल्या DGMO सांगितलं नाही, परंतु मी आता हे मुद्दाम इथे कव्हर केलेलं आहे, कारण सोशल मीडियावरती या बातम्या खूपच येत आहेत. नुकसान कसं झालं, केव्हा झालं, ट्विटरवरती आहेत, आपल्या नंतर युट्यूबवरती व्हिडिओज आहेत, अनेक विश्लेषक किंवा अनेक वर्तमानपत्र, म्हणजे मोठी वर्तमानपत्र न्यूयॉर्क टाइम्स आहे, वॉशिंग्टन पोस्ट आहे, यांनी कव्हर केलं आहे की याच्या आधी अमेरिकेला भारत आणि पाकिस्तानच्या मध्ये काहीच इंटरेस्ट नव्हता, पण एकदमच मग ते त्यांनी इंटरेस्ट का घेतला, एकदम डोनाल्ड ट्रम्पनी ट्विट का केलं, एकदम जॉर्ज जे व्हान्स आहेत, प्रेसिडेंट जे आहेत, व्हाईस प्रेसिडेंट जे आहेत अमेरिकेचे, त्यांनी आपल्याशी का बोलणी केली आणि मग आपण का थांबलो. जे प्रश्न होता की आपण युद्धविराम का केला, कारण हा युद्धविराम जो आहे हा बेसिकली आहे हे जे रेडिएशन होत आहे ते कंट्रोल करण्याकरता, जर ही रेडिएशनची बातमी जर खरी असेल तर. आपल्याला नक्की काही सांगता येणार नाही, पण बघूया येणाऱ्या काळामध्ये अजून काय होतं. एक अनालिसिस तर केलं जाईलच आणि नेमकं काय झालं याच्याविषयी माहिती आपल्या समोर येईल. परंतु तूर्त एवढंच की पाकिस्तानला प्रचंड मोठा धक्का बसलेला आहे आणि ते अगदी हादरलेलं आहे. मी इथेच थांबतो.